मी जीवे मारण्याची धमकी जितेंद्र आव्हाडांना मिळाली आहे. गोट्या गीतेने ती धमकी दिली आहे
ठीक आहे, कोणा कोणाला मिळाली धमकी?
जितेंद्र आव्हाडांना.
मग जितेंद्र आव्हाड ते देतील ना, सायबरला दे, सायबर क्राईमला देतील, पोलिसांना देतील आणि शोधून काढतील कोण आहेत ते, त्याच्यावर कारवाई करतील ना.
खळकाट्याक सुरू केला, म्हणजे पनवेलमध्ये जे बार होते रायगड जिल्ह्यातले त्याची तोडफोड करायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांच्याच जिल्ह्यामध्ये असं होतं.
असं नाही काही चुकीचं काय असेल तर त्याच्यासमोर निदर्शनं करणं, शांतता पूर्ण करणं, अनेक जे आहेत लोकशाहीला अभिप्रेत असलेले मार्ग आहेत, त्याला काही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की कृपा करून कोणी कायदा हातात घेऊ नये.
साहेब, शेवटचा प्रश्न, वाल छळ होत होता मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी माझा छळ होत होता.
हां, मला काय माहिती, मी मी काय त्यांच्याबरोबर आतमध्ये नव्हतो, काय तर मी काय सांगू, मी हे तुम्ही म्हणताय मी वाचलं सुद्धा नाही, परंतु मला काय त्याच्याशी काय कल्पना नाही. ते बोलले असतील तर त्याची चौकशी होईल.
साहेब, आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान याच्यामुळे कुठंतरी एक सरकारची प्रतिमा खराब होते.
ते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत, बी जे पीचे नेते आहेत, प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत फडणवीस आहेत, शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाचे अजितदादा आहेत. आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत, तर कोण काय बोलतं, कोण चुकीचं बोललं आहे, कोण योग्य चुकीची कृती केली, तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे, अजितदादा यांनी ते पाहायचं ना की बाबा काय चाललंय ते, काय कोण काय बोलत आहेत.
साहेब, स्पष्टीकरण होतं रोहित पवारांच्या ट्विटवर, एक ग्रामसेवक विधवा महिला आणि मोलमजुरी करणाऱ्या महिलांचा छळ करतो अशी ते म्हणून मेघना बोर्डीकर यांनी त्या ग्रामसेवकाला भाषेत अरेवाच्य भाषेत वापर केला.
मी मी काय वाचलंही नाही, पाहिले नाही काय.